नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे आणि याच अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या अपेक्षा आहेत, जे की कर्जमाफी असेल, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप असेल. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा गेल्या वर्षी जर रखडलेलं आहे, परंतु यावर्षी सरकार नवीन दोन हजार पंचवीसचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर करेल का, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर राज्याचं आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांसाठी निर्णय घेऊ शकतं सरकार, हेच आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबतचं सकारात्मक अपडेट आलेला आहे. आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे या महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना निवडणुकीमध्ये एक वचन दिलं होतं, ते म्हणजे भावांतर योजना आम्ही पुढेही राबवणार आणि भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देणार देणार अशी भूमी भूमिका सरकारने बजावलेली बजावलेली होती. आपण जर पाहिलं तर यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये शेतकऱ्यांनी विकलं होतं आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा आपण जर पाहिलं कमी भावाने शेतकऱ्यांनी विकलेल्या सोयाबीन आणि कापसाला सरकारने हेक्टरी पाच हजार रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिलं होतं. परंतु यावर्षी सुद्धा हा हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सरकार देणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर सरकार जे काही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आहे ते सुद्धा देण्याची शक्यता आहे, कारण की आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीन कमी भावामध्ये शेतकऱ्यांनी विकलेला होता. जर सरकारने हे अनुदान मंजूर केलं तर दहा दहा तारखेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा निर्णय होऊ शकतो आणि नव्वद टक्के निर्णय होण्याची शक्यता आहे. जर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा जर निर्णय झाला तर हेक्टरी पाच हजार रुपये गेल्या वर्षी सारखंच हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, परंतु दोन हेक्टरची जी मर्यादा होती त्याला तीन हेक्टरची मर्यादा लावली जाणार, अशा संदर्भात एक नवीन अपडेट आहे. आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये सरकार देण्याची शक्यता आहे. तसं जर झालं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद केली जाईल. दहा तारखेला, येणाऱ्या दहा तारखेला अर्थसंकल्प मांडला जाणार आहे उप, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून. मित्रांनो, दुसरा अपडेट आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी आपण जर पाहिलं तर यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला आहे. भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर देखील असून सुद्धा एकाही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झालेलं नाहीये. त्यामुळे दोन या या पीक विम्या संदर्भात दोन गोष्टी होऊ शकतात. म्हणजे जे काय हा दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे या संदर्भात राज्य सरकार राज्य राज्य हिस्सा अनुदान देऊन विमा कंपनीला पीक विमा वाटप करावा करायला लावेल आणि याच्यानंतर आपण जर दोन हजार पंचवीस साठी ही योजना बंद होऊ शकते आणि या योजनेला पर्याय म्हणून सहानुग्राही अनुदान सरकार आणण्याची तयारीमध्ये, जसं की आपण इत्यादी राज्याचा विचार केला तर रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून इत्यादी राज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक जे काही अनुदान आहे दोन पेरणी खरीपाच्या पेरणीला आणि रब्बीच्या पेरणीला सरकार देत आहे. मग त्याच पद्धतीची योजना राज्य सरकार आणू शकते या कापू या पीक विम्याच्या या पीक विम्याच्या बदलामध्ये. तर या संदर्भातलं या अर्थसंकल्पातला अर्थसंकल्प संकल्पातला हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यानंतर सगळ्यात मोठा आणि ज्वलंत विषय तो म्हणजे शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहेत आणि आंदोलन करण्याचं कारण म्हणजे या सरकारनं शेतकऱ्यांना निवडून आल्यावर तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देतो असं आश्वासन दिलं. शेतकऱ्यांनी मग या सरकारला कर्जमाफी सरकार करणार म्हणून या सरकारला निवडून दिलं आणि निवडून दिल्यामुळे आता सरकारचंही काम आहे की जेवढे काही आपण शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता करावी. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय सुद्धा होण्याची शक्यता आहे, कारण की आता कर्जमाफीचं रान शेतकऱ्यांनी सुद्धा पेटवलेलं आहे, परंतु शेतकरी नेत्यांनी सुद्धा यावरती बोलणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफीचा निर्णय जर या सरकारने घेतला तर शेतकऱ्यांना फक्त हे कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरता फक्त एक काम करायचं आहे, ते म्हणजे बँकेच्या माध्यमातून तुम्हाला किती जरी कर्ज भरा, रिन्यू करा, असे किती जरी फोन आले किंवा किती जरी तुम्हाला तगादा लावला तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला कर्जमाफीचं जे काही कर्जमाफी तुम्हाला जर मिळून घ्यायची असेल तर, तर तुम्हाला ते तुमचं कर्ज रिन्यू करायचं नाहीये. का तुम्ही जर कर्ज रिन्यू तुमचं कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही, तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा भेटणार नाही. हे मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि शेवटचा मुद्दा ते म्हणजे शंभर टक्के आता अर्थसंकल्पामध्ये कोणती तरतूद होऊ शकते तेही सांगतो. मित्रांनो, दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर होत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री आपण जर पाहिलं तर अजित पवार साहेब हा निर्णय शंभर टक्के घेणार. तो निर्णय म्हणजे जे काही सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केली, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये ऑलरेडी तर भेटतायतच, परंतु त्या त्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ केली जाणार आहे. म्हणजे सहा हजार रुपयाऐवजी आता वार्षिक नऊ हजार रुपये नमो शेतकरीचे भेटणार, म्हणजे वार्षिक तीन हप्ते भेटणार, तीन तीन हप्ते तीन तीन हजाराचे भेटणार, म्हणजे असे तीन हप्ते नऊ हजार रुपये भेटणार आहेत. आणि शंभर टक्के तरतूद केली तरतूद केली जाणार आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून जे काही चोवीस तारखेला पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता वितरित झाला त्या संदर्भातच बोलताना त्यांनी सांगितलं की आम्ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत आम्ही निधी वाढवणार. तसं त्यांनी निवडणुकीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधी वाढवणार, त्यामुळे त्यामुळे राज्य सरकार त्यांची जे काही नमो शेतकरी योजना आहे, नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधी वाढवण्याच्या शंभर टक्के तयारीमध्ये आहे आणि अर्थसंकल्पामध्ये तरतूद झाल्यावर नमो शेतकरीचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येणारा दोन हजार रुपयाचा नव्हे तर तीन हजार रुपयाचा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास जे काही राज्याचा आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधल्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बाबी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यावरती काय निर्णय होतो हे अर्थसंकल्पामध्ये बघण्यासारखं आहे. विरोधकांच्या माध्यमातून यावरती काय भूमिका मांडण्यात येते हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला छोटासा व्हिडिओच्या माध्यमातून समजून माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.